स्पष्ट म्हणायचं की आज मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल कोणाचाही विरोध नाही, छगन भुजबळांचाही विरोध नाही. ही वारंवार त्यांनी पण आपली भूमिका स्पष्ट केली आहे. राहिला प्रश्न जरांगे पाटलांचा जे आंदोलन होता त्यामध्ये त्यांनी पण त्यांच्या बरोबर होता की ज्यांना कुणबीची नोंद झालेली असेल आणि अनेक वर्षात ते वंचित राहिले त्या आरक्षणापासून, त्यांना ओबीसी मध्ये किंवा कुणबीच्या सर्टिफिकेट मिळवून देण्यामध्ये काय हरकत असावी, ते मला त्याच्यात काही गैर वाटत नाही. सरकारची पण भूमिका त्याच अनुषंगाने आहे. आता शिंदे कमिटीच्या जरांगे पाटलांनी स्वतः काय म्हटलं की एक वर्षाची मुदत द्या, त्याचं कारण आहे की मराठा समाजाला सरसकट आरक्षण नाही मिळाले. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी समिती, ते मागासवर्गीय आयोगाचा अहवाल, ते अहवाल आल्यानंतर ते परत त्याच्यासाठी कायदा तयार करणं, असेंब्लीच्या अधिवेशन बोलवून त्यामध्ये कायदा पास करावा लागेल. ते कायदा पास झाल्यानंतर ते म्हणजे सूचना निघेल, अधिसूचना, त्यासाठी बाकीची प्रक्रिया खूप सारी बाकी आहे. छगन भुजबळ साहेबांचा कुठेही ओबीसी समाजाच्या मध्ये कुणबी जे लोक आले त्याचा विरोध नाही, हे तत्व म्हणून समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज या म्हणजे जे वाद चाललेला आहे ते वाद म्हणजे आता याला वाढवायचं आहे की आपल्याला म्हणजे कमी करायचं आहे, लोकांमध्ये समन्वय आपल्याला स्थापित करायचा आहे. महाराष्ट्राची संस्कृतीमध्ये एका दुसऱ्या समाजाबरोबर मैत्री, प्रेम भाव आणि हे सगळं कायम राहिलेलं आहे. आता आपण इथे जे साईरामाच्या जवळ तिथे आपण येतो, इथे सगळेच येतात ना, इथे जाती धर्माच्या पलीकडे जाऊन कोणी पण इथे येऊ शकतो. तसं महाराष्ट्राची ही संस्कृती आहे. आणि म्हणून आपण फुले, आंबेडकर, शाहू यांचं नाव आणि छत्रपती महाराजांच्या नावाचा उल्लेख आपण वारंवार करतो. त्याचं कारणच आहे की जे सामाजिक मतभेद होते किंवा जे समाजामध्ये जे कमी जास्त होतात ते सगळ्याला म्हणजे जवळ करण्याचा आणि दूर करण्याचं कामच या महापुरुषांनी केलं महाराष्ट्रामध्ये. ही संस्कृती आहे आपली. म्हणून काय याच्यामध्ये अधिक वाद आता जास्त म्हणजे निर्माण करणं योग्य नाही. जे काही शासनाची जी भूमिका आहे त्याच्या सुसंगत राहून सगळ्यांनी आता पुढे जावं आणि मराठा समाजाला जे सरसकट आरक्षणाचे जे विषय आहे ते शिंदे कमिटी आणि बाकीची जे काही तांत्रिक तांत्रिक प्रक्रिया आहे त्याला पूर्ण करावी, त्यामध्ये सगळ्यांनी सहकार्य.
सर्व छगन भुजबळ
राणे राणे साहेब काय बोलले मला माहीत नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की आज सगळ्यांनी सरकारची जे भूमिका आहे त्याच्याबरोबर राहून आपण सगळ्यांनी साथ दिलं पाहिजे. आणि जे राणेसाहेब म्हणतात, जे मला असे समजलं आहे की जे लोक कुणबीच्या बॅकग्राऊंड नाही आणि मराठा आहे ते कुणबीचे सर्टिफिकेट नाही घेणार, तो विषय बरोबर आहे ना त्यांचाही. कारण शेवटी शिंदे समिती काय करणार आहे, मागास आयोग आयोग काय करणार आहे, उद्याच्या विधानसभेमध्ये नवीन कायदा पास काय करायचा आहे ते समितीने मागासवर्गीय आयोगाला आल्यानंतर हेच करायचं आहे की बाकीचे जे लोक मराठा समाजाचे या म्हणजे आत्ताचा जे काही अधिसूचना आहे त्यामध्ये बसत नाही त्या लोकांना द्यायचंच आहे. तो नारायण राणे साहेब जे बोलतात त्याच्या पलीकडे जाऊन काही सरकारची काही भूमिका वेगळी नाही. मी आता याविषयी प्रत्येक गोष्टीचा मी भाष्य करणार नाही, कारण काही गोष्ट माझ्या ऐकण्यापर्यंत जो आलेली आहे त्याच्यावर मी बोललो आणि जे मी बोललो आता ते जे मी समजलं आणि माझी स्वतः भुजबळ साहेबांशी एक नाही दोन चार वेळा बोलणं झालेलं आहे. मी त्यांच्याविषयी समजून घेतलं की काय आहे त्यांच्या म्हणणं अजिबात म्हणजे जे बाहेर येतात तसा त्या पद्धतीचा नाही, त्यांच्या म्हणणं सरसकटचा विषय आहे, ते बाकी जे सध्या जे सरकारने जे भूमिका घेतली त्याच्या विरोधात नाही.